मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे भोगी विशेष भोगीची भाजी. तर याच्यामध्ये काय काय टाकायचं आणि आपल्याला कशी छान पद्धतीने बनवता येईल ते आपण बघूया. जर अशा वेगळ्या पद्धतीने आपण बनवतोय. बाजरीची भाकरीसुद्धा त्याच्यासोबत बनवणार आहे. तर ती कशी बनवायची आणि त्याचं साहित्य आता आपण बघूया. भोगीच्या भाजीसाठीचं साहित्य बघतोय आता आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं आधी जे जे हिरव्या भाज्या लागतात ते बघूया. इथे आपण पावटा घेतला आहे. या सीझनमध्ये जे जे भेटतं ते ह्या भाज्यांमध्ये आपण टाकतो शक्यतो. तर पावटा आहे बघा, इथे हरभऱ्याचे दाणे काढून काढून घेतलेले आहेत आपण. आणि हे वाटाण्याच्या शेंगा, हिरवे वाटाणे, गाजर घेतलेलं आहे कापून, श-, शेवग्याची शेंग घेतलेली आहे थोडीशी, एकच शेंग घेतलेली आहे. इथे बघा शेंगदाणे पाण्यात भिजवून ठेवले थोडेसे, थोडीशी कोथिंबीर आहे. आणि इकडे बघा वांगं घेतले आपण थोडीशी, आणि ते बटाटा एक कापून घेतलाय, कांदा टोमॅटो आपल्याला लागणार आहे. आणि मसाल्यांमध्ये बघा इथे तिखट घेतलेलं आहे आपण, लाल तिखट, हा गोडा मसाला आहे, मोहरी आहे, हिंग आहे, मीठ आहे आणि हा कांदा लसूण मसाला जो आपला कोल्हापुरी घाटी मसाला म्हटला तरी चालेल. आणि ही गोष्ट आता वाटणासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. इथे वाटणासाठी बघा खोबरं घेतलेलं आहे सुकं, ते भाजून घेतलंय जरा, तीळ भाजून घेतलेले आहेत, जिरं आणि धणे, इथे लसूण आहे, आलं आहे, मिरची घेतले, कोथिंबीर घेतले आणि थोडासा कढीपत्ता. हे सगळं वाटणामध्येच घेणार. हे भाजून घेतलेलं आहे सुरुवातीलाच, व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून. हा आपण ह्याचं वाटण करून घेऊया आणि मग पुढच्या तयारीला लागूया. हे इथे बघा चुलीवर आपण पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये तेल टाकूया, साधारण एक दोन चमचे तेल. सुरुवातीला मोहरी, तेल तापल्यावर टाका, जरासं तेल तापू दे आधी, थोडंसं हिंग टाकूया आणि लगेचच ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कढीपत्ता आपण वाटणामध्ये घेतलाय, छान परतून घेऊया. ह्यामध्ये बघा थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण, जेणेकरून कांदा लवकर भाजेल, आपला मऊ पडेल. हलवून घेऊया. मध्ये बघा वाटण टाकतोय आपण, जे आता आपण बनवलेलं मगाशी दाखवलेलं ते वाटण आहे, ते वाटण टाकूया. वाटण थोडंसं आपण तेलावर भाजून घेऊया, मग आपण मसाले टाकू त्याच्यात. हे बघा थोडंसं तेल सुटले आपल्या वाटणाला, ह्याच्यातच आता मसाले घालून घेऊया आधी. इथे लाल तिखट टाकतोय, कांदा लसूण मसाला आहे, सगळा टाकून घेऊन आपण आधी भाजून घेऊया हे व्यवस्थित. थोडंसं पाणी घालूया ह्याच्यात, थोडं पाणी घेतलंय ह्याच्यामध्ये टाकते.
छान वाटण आहे ना, तेल सुटेपर्यंत आधी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. घे. तर बघा वाटण आपलं तेल सुटलेपर्यंत भाजले आपण. आता पै सगळ्यात आधी आपण बटाटा टाकूया. बटाटा शिजायला वेळ लागतो त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये ज्या ज्या भाज्या आपण घेतल्यात त्या सगळ्या आपण घेऊया. गाजर टाकले, वाटाणे, हरभरा, आपले पावटे, शेंगा आणि शेंगदाणे आपण जे भिजत घातलेले ते शेंगदाणे, असं सगळं आपण आधी छान परतून घेऊया. या वाटणामध्ये त्याला छान आधी शिजू द्यायचं थोडंसं, मग आपण आपल्याला हवं तेवढं पाणी घालणार याच्यामध्ये. आणि वांगंसुद्धा आपण लवकर शिजतं वांगं, त्यामुळे नंतर टाकणार वांगं. थोडंसं ह्याला आधी हाफ डन होऊ दे, आपण वांगं टाकू. तर इथे बघा आपण वांगी जी आपण घेतले हे टाकून घेऊया ह्याच्यात. आपण जो गोडा मसाला घेतलाय तो आत्ता ह्याच्यामध्ये टाकतोय आपण. तुम्ही गरम मसाला घेतला तरी चालेल, पण वांगं म्हटलं की गोडा मसाला टाकला तर त्याला चव चांगली येते, म्हणून आपण इथे गोडा मसाला वापरतोय. छान हलवून घेऊया. थोडंसं आपण ह्याच्यात पाणी टाकून मस्त शिजवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकते, छान हलवूया आणि शिजवून घेऊया एक दहा मिनटं. वांगी पटकन शिजून जातील. तर हे बघा ताट ठेवून आपण शिजायला ठेवलं होतं, बऱ्यापैकी आपली भाजी शिजलेली आहे, मस्त वास सुटलाय त्याला. आता आपण हे उतरूया आणि आपली भाकरी करायला घेऊ. भाजी आपली तयार आहे. ह्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकू आणि अर्थात थोडेसे तीळ, दिसायला छान दिसते आणि तिळाला आता महत्त्वच आहे संक्रांतीच्या दिवसात म्हणून. तवा बघा आपण गरम व्हायला ठेवलाय. आता आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. इथे बघा बाजरीचं पीठ घेतलंय, त्यात पाणी गरम करून आपल्याला टाकायचं आहे जेणेकरून ती व्यवस्थित भाकरी येईल. आणि हे थंड झालं थोडंसं, नाहीतर उलातण्याने असं फिरवून घ्या गरम असल्यामुळे. थंड झालं की आपण ह्याला छान मळून घेऊया पिठाचा गोळा. मऊसूत गोळा मळून घ्यायचा बाजरीच्या पिठाचा.
तर हा गोळा मळताना, पीठ मळताना तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. ह्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं. मिठाने चव चांगली होते. बाजरीच्या ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं पिठामध्ये, आपण दुसऱ्या कुठल्याही ह्याच्यामध्ये टाकत नाही. आणि छान मळून घ्यायचं, असा गोळा करून घ्यायचा आणि छान पातळ भाकरी भाजून घ्यायची. पीठ बघा असं घेतलंय, भाकरी अशी असा गोळा करायचा, छान छान अशी पातळ थापून घ्यायची. तर भाकरी बघा इथे झाले. आणि ह्याच्यावर काय करायचं आपल्याला, तीळ लावून घ्यायचे थोडेसे बाजरीच्या भाकरीला. भोगीच्या दिवशी आपण जेव्हा भाकरी करतो, एरवीसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर खाली तरी चालेल. आणि असं थापून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित त्याला लागतील, निघणार नाहीत ते. या पद्धतीने असं जर तुम्ही व्यवस्थित सगळीकडे लावलात खायलासुद्धा छान लागतात. हे बघा पातळ छान भाकरी आपली थापून झालेली आहे. तवा आपला तापलाय, आता आपण ह्याला तव्यावर टाकू. भाकरी उचलताना व्यवस्थित अशी उचलायची. थोडीशी आपली साईडला गेले, पलटी केली, तीळ आपले वरच राहिले होते. असं थोडंसं वरचं पाणी काढून टाका. हे बघा लगेचच पलटी मारतोय आपण. तवा आपला लाल झाला होता, हे बघा त्याच्यामुळे हे लालसर दिसते भाकरी. छान व्यवस्थित दोन बाजून भाजून घ्यायची. तर बघा इथे भाकरी झाली आपली, ही आपली भाजी बघा रेडी आहे, बघू शकता. आपल्याला सोबत भोगीची भाजी म्हणजे कांदा, आपलं गाजर हे आलंच, गाजर, त्याच्याबरोबर आपल्याला कांदा जो आपल्याला मिळतो पातीचा, तो कांदा आहे हा सोबत खायला आपण देतोय. आणि थोडेसे आपण ह्याच्यावर तीळ टाकूया जेणेकरून ते छान दिसतील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळतं. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.